पाटील कोसगाव अंबरनाथ बिंदोरच्या गुलालचे मानकरी त्यांच्याकडून तिन्ही कॉमेडीवाल्यांना पाचशे पाचशे पाहिजे. धन्यवाद.
ते टेम्पो जरा बघा, त्याच्यानंतर टेम्पो क्रॉसिंग करा. गाडी सुटली ती बघा आधी, मग क्रॉसिंग करा.
जागेवरचे प्रेक्षक थोडं मागे सरका, आपण थोडं मागे सरकले तर बरं होईल. ज्ञानेश्वर मारुती थोरवे यांच्यावरून कॉमेडीवाल्यासाठी शंभर रुपये धन्यवाद. ज्ञानेश्वर मारुती थोरवे यांच्यावरून कॉमेडीवाल्यासाठी शंभर रुपये बक्षीस, यांचं अभिनंदन. आणि सूरज मेहर बुटारे पोळी ही गाडी विजयला होतं, शंभरचं बक्षीस त्यांच्याकडनं, पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन. गाडीला पाहिजे बघा. पिकअप वाले पिकअप सांभाळून काढा, तिकडे गाड्या येत आहेत. पिकअप वाले गाडी बघा.
राहुल पाटील अडवली कल्याणकरांचा बाजी गुलालाचा मानकरी. कोण बोलले तुम्ही? हा आली, त्याचं काय? हा तुमचे मित्र तुम्हाला मंगल भाऊ शोधतो, आपण जरा स्टेज जाऊया, तुम्ही थांबा बाजूला, येतील ते.
आणि विंदोरच्या गुलालचे मानकरी गावदी प्रसन्न कुमारी जीविका पिंटू पाटील उंबार्ली गुलालचे मानकरी त्यांचं अभिनंदन पुन्हा एकदा.
जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि रायफल घरचा साथ विजय झाला आपल्याला बिंदू सोडतील.
सुंदर असं मैदान भरलंय बघा आणि पावसाने सुद्धा साथ दिले. पावसाचे वेगळे आभार मानले पाहिजेत.
गाडी उभी झाल्याबद्दल, गाडी उभी झाली तर आपली टोकन आणि पावती घेऊनच या बरोबर.
आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ गावदेवी प्रसन्न चिंद्र यांच्याकडनं पाचशेचं बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. स्वर्गीय पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ पाचशे रुपयाचं बक्षीस.